नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर, आवक आलेली सहा क्विंटल, किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली नऊशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे पाच पाच हजार नऊशे, कमाल दर आहे सहा हजार चारशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पस्तीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली दोनशे छप्पन क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे दहा, कमाल दर आहे सहा हजार सातशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली अकराशे एक्क्याण्णव क्विंटल, किमान दर आहे पाच हजार नऊशे पन्नास, कमाल दर आहे सहा हजार तीनशे त्रेसष्ट, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे छप्पन रुपये.